गजानन पाटील चव्हाण यांच्या नेतृत्वात विविध मागण्यांसाठी नरसी येथे चक्काजाम आंदोलन संपन्न सविस्तर बातमी अशी की माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांनी पुकारलेल्या राज्यव्यापी चक्काजाम आंदोलनास पाठिंबा म्हणून नांदेड जिल्ह्यातील नायगाव बिलोली देगलूर मुखेड उंबरी धर्माबाद येथील शेतकऱ्यांनी गजानन पाटील चव्हाण यांच्या नेतृत्वात नरसी येथे चक्काजाम आंदोलन केले या आंदोलनातील प्रमुख मागण्या होत्या की शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे शेतकऱ्यांच्या शेत पिकाला शेत शेत हमीभाव मिळालाच पाहिजे दिव्यांगबांधवांना सहा हजार रुपये मानधन मिळालेच पाहिजे पेरणी ते कापणीचा खर्च एम आर ई जी एस अंतर्गत करण्यात यावा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य करण्यात याव्यात अशा विविध मागण्यांसाठी नरसी येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले या आंदोलनात मोठ्या संख्येने शेतकरी शेतमजूर दिव्यांग बांधव कामगार ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते देश्ट मते देश्ट मते देश्ट। या नरसी चौकामध्ये चक्काजाम आंदोलन लोकनेते ओमप्रकाश बच्चू साहेबांच्या नेतृत्वामध्ये मोठ्या जनसमूहाच्या उपस्थित शेतकरी बांधवांच्या उपस्थितीमध्ये मोठा चक्काजाम या ठिकाणी झालेला आहे या आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की आमच्या शेतकऱ्यांना सर्व सरसकट सर साधमारा पुरा झाला पाहिजे दिव्यां निराधार बांधवांना किमान सहा हजार रुपये ज्येष्ठ बांधवांना सहा हजार रुपये मिळाले पाहिजे माझा शेतकरी बाप जुऱ्यावरती राबराब राबतो त्या माझ्या बापाला महिन्याला तीन हजार रुपये मानधन मिळालं पाहिजे यासह अठरा पगड जाती धर्मातल्या लोकांच्या अनेक आता मागण्या आहेत त्या पूर्ण मागण्या मान्य झाल्या पाहिजे आणि या सरकारने दखल घ्यावी दखल घेतलं तर ठीक आहे नसेल तर आमचे आदरणीय लोकनेते ओमप्रकाश बच्चू साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्हाला या मुंबई मुंबई या ठिकाणी मंत्रालयात घुसल्याशिवाय पर्याय राहणार नाही भाऊचे आदेश देतील या महाराष्ट्रातील या राज्यात या भागातील मत नायगाव मतदारसंघातील आमचा शेतकरी बाजू हा पूर्णपणे रस्त्यावर उतरलेला आहे सरकारने याने दखल घेतली पाहिजे अन्यथा बघावं लागेल याच्यात काही शंका नाही राज्याचे कृषी मंत्री व्यंकटरावजी कपाटे यांनी या सभागृहामध्ये या पवित्र सभागृहामध्ये या माझ्या शेतकऱ्या बापाच्या सभागृहामध्ये रमी खेळला आणि त्या कृषी मंत्र्याला आमचं सांगणं आहे शेतकरी पुत्र या नात्याने आम्ही तुम्हाला रमीचे देतो आम्ही तुम्ही रमी खेळत बसावं आणि आपल्या पदाचा राजीनामा द्यावा आणि तुम्ही रमी जर खेळत नसाल तर आम्ही मग परत तुमचा आम्ही नांगरा सगट कार्यक्रम केल्याशिवाय राहत नाही यात मात्र काही शंका नाही आपली यापुढील भूमिका काय राहणार आहे यानंतर भूमिका आमचे लोकनेते बचू साहेबांच्या नेतृत्वामध्ये भाऊने जे आदेश देतील त्या आदेशाचं पालन करू भाऊचा एकच आदेश आहे की आता मंत्रालयात घुसल्याशिवाय पर्याय नाही या भागातील सर्व शेतकरी तरुण बांधव अठरा पंधरा जातीतल्या सर्व बांधव या पेटून उठलेला आहे आणि मंत्रालयामध्ये घुसायची आमची पूर्णपणे तयारी आहे आम्ही जान देंगे और लेंगे ही मानसिकता जोपासत आम्ही आता बाहेर निघालेला आहे याच्या शंकर आज या आंदोलनामध्ये किती तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी सहभाग आपला होता आता नरसी या ठिकाणी नरसी नायगाव तालुका या ठिकाणी जवळपास चार ते पाच तालुक्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चक्का जाम झालेला दा आहे यामध्ये बिलोळी असेल मुख्य देगलूर आहे त्यानंतर नायगाव आहे मुखेडे असे प्रमुख्याने चार तालुक्याच्या वतीने मोठा चक्का जाम या ठिकाणी झालेला आहे पूर्णपणे शेतकरी बांधव रस्त्यावर उतरले मला